सेनगाव शहरात क्रांतीसुर्य बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासव्या सार्वजनिक जयंती महोत्सव निमित्त भव्य मिरवणूक व मार्गदर्शन मेळावा वाजत गाजत भव्य मिरवणूक काढून मोठ्या उत्साहात दिनांक चौदा डिसेंबर रोजी संपन्न झाला. मिरवणुकीमध्ये पारंपरिक पद्धतीने वेशभूषा धारण करून नृत्य केल्याचे पाहावयास मिळाले आहे. मिरवणूक शहरात वाजत गाजत काढण्यात आली असून यामध्ये मोठ्या प्रमाणात समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मिरवणूक शहरांच्या मुख्य रस्त्यावर पूर्ण गावभर काढण्यात आली असून या सर्व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सर्व समाज बांधवांनी मिळून मोठ्या उत्साहात केले. या प्रसंगी उपस्थित मान्यवर जयंती अध्यक्ष महादेव कोकाटे, उपाध्यक्ष ठोंबरे, प्रमुख पाहुणे Gajanan Kale Kokate, S R P doctor Laxman Korde, doctor Satish Pachpute, Bhagwan Kokate, Vitthal Ghogre, Jadhav Nanaji Bele Nande व इतर आदिवासी समाज बांधव व भगिनी मोठ्या संख्येने जयंतीला सहभाग नोंदवला आहे.